आणि पोलिसांची भीती लोकांमधून गेलेली आहे राज्यकर्ते इतके क्रूर आहेत कोणतरी पैसे देऊन आम्ही सोपू शकतो अशी भावना आहे संजय रावतांकडे तुम्हीच रोज सकाळी हे भूम घेऊन जाता म्हणून <laughs> की बोलतात तुम्ही माका सुद्धा बरोबर आहे ते तुमचा की प्रश्न जे नौ बसते आठ दिवस जायचे बंद करा त्यांच्याकडे काय बोलणार नाही संजय राऊत आजपर्यंत बोललेलं काय खरं झालं तेवढा मी तुम्हाला प्रश्न विचारतो सांगा बरं या النقطه पण आता पत्रकाराच्या पत्रक पत्रक भूमिकेत तुम्हाला विचारतो हो जे संजय राऊत गेली चार वर्ष बोलतायत त्यातलं एक वाक्य खरं झालेलं सांगा याच्यापूर्वी संजय राऊतांबरोबर तुम्ही तुम्ही पण होता त्यावेळेस बाजूला गेलो ना आणि माझा प्रश्न तुम्ही संजय राऊत बोललेलं काय खरं ठरलं तेवढं सांगा आता कायदा सुव्यवस्थेची कायदा सुव्यवस्था आम्हाला कायदा सुव्यवस्थे बाबतीत संजय राऊतांबरोबर वन टू वन चर्चा करायला सरकार केव्हाही तयार आहे संजय राऊतांनी प्रश्न घेऊन समोर यावं हो, राज्याचा आमचा कुठलाही मंत्री मंत्रिमंडळातला सीएम साहेब आणि दोन्ही डिप्टी सीएम साहेब बाजूला ठेवा आम्ही मंत्री म्हणून संजय राऊत जे काही विचारतील त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं केव्हाही आकडेवारीसह द्यायला आम्ही तयार मुंबई कोणाशी महाराष्ट्राची माणसं एक नेता असे म्हणतात की आता हिंदी भाषा मुंबई शहर चाललेली आहे मीराबाई काल मी कोल्हापूर सांगलीमध्ये बोललो आपण कदाचित पाहिलं नसेल नाही पाहिला मी पण प्रताप सरनाईक साहेबांचं बोलण्याचा उद्देश एवढाच होता की ज्या एक भागामध्ये आपण जातो तिथं या भागामध्ये ज्या भाषा जाणणारे लोक मोठ्या प्रमाणात असतात बहुसंख्या असतात त्यांना आपण काय बोलतो हे समजावं हो। यासाठी तिथं गेल्यावर ती भाषा बोलली याचा अर्थ ती भाषा महाराष्ट्राची झाली असं नाही महाराष्ट्राची